दोन महिने
ऐवत ಒಂದೇ नाही.
चला येऊन बरोबर.
होय उघड ವರ್ಷ ಪುರೆ ಬರ್ತೀವಿ.
नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नामदेव भिसे.
बरं, आता आपण अं, कुठल्या जत्रेत आलाय?
आपण इथं ह्याच्या हुलजंती जत्रेमध्ये आलोय.
जत्रेमध्ये आलाय.
हा.
बरं, काय घेऊन आलाय सध्या?
काय बकरा आणले, पिल्ले आणले ते.
बारके.
हा.
कसं काय जत्रा बरी चालली आहे कसे?
हाय हाय, बरे, एक माफोर चांगले.
मापा जत्रा. गाव आपलं कुठलं?
नागठाणे येते कर्नाटकमध्ये.
बरं, कुठल्या बकरीची पिल्ले आहेत हे?
ते आपले चमका झाला हे सोमवाल्याच बकर.
हा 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 हा.
त्याच्या पुढचा आहे.
हे बर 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 बर.
हा.
म्हणजे चांगलवाडीचे बाबू मेटकरी मोदी बकरीची वंशावळ आहे.
होय. हा, त्याची वसावळी पहिली.
त्याच्या ते वंशावळीमध्ये सगळे पिल्ले आहेत हे.
होय होय होय.
आता मध्ये घरी किती बघ मेंढ्या आहेत आपल्या?
घरी पन्नास आहे ते.
पन्नास आहे त्या. आपलं गाव?
गाव नागठाणे येते कर्नाटकमध्ये.
अ, तालुका?
विजापूर.
जिल्हा?
विजापूर आहे.
विजापूर. बरं, आपल्या थोडक्यात या मेंढी धनगराची लक्ष्मी थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
होय.
जय बाळूमामा.